नमस्कार शेतकरी मित्रांनो, ITCMAARSमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, जर हळद पीक पिवळे पडले असेल तर काय उपाययोजना असतील, आज आपण या व्हिडिओमध्ये त्या बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतजमिनीमध्ये चुनखडीचे जर प्रमाण जास्त असेल तर आपले हळद पीक पिवळे पडते. यासाठी आपल्याला चिलेटेड आयर्न 500 ग्राम प्रति एकर ड्रीपच्या माध्यमातून वापरायचे आहे. तसेच जर आपल्या हळद पिकामध्ये हुमणी अळी किंवा कंदमाशीचा प्रादुर्भाव असेल तरी देखील आपले पीक पिवळे पडते. यामध्ये हुमणी अळीसाठी आपल्याला क्लोरोपायरिफोस 50% अधिक सायपरमेथ्रिन 5% EC formulation असणारे कीटकनाशक 500 ml प्रति एकर ड्रीपच्या माध्यमातून पिकास द्यायचे आहे. व कंदकूज असेल तर कॉपर ऑक्सिक्लोराईड 50% WP formulation असणारे बुरशीनाशक 500 ग्राम प्रति एकर ड्रीपच्या माध्यमातून पिकास द्यायचे आहे. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता आजच ITCMAARS ॲप्लिकेशनला डाउनलोड करा.